नमस्कार, सारिका कुकिंग रेसिपीमध्ये आपले मनपूर्वक स्वागत आहे. आज आपण बघणार आहे परफेक्ट असे उडीद वडे कसे बनवायचे. याला मेदू वडेसुद्धा म्हणतात आणि एकदम क्रिस्पीपणा येतो, एकदम छान खुसखुशीत होतात आणि बिना साच्याचे आपण हे बनवणार आहे. तर व्हिडिओ लास्टपर्यंत नक्की बघा, स्किप अजिबात करू नका. तर इथे मी 300 ग्रॅम उडदाची डाळ घेतलेली आहे. उडदाची डाळ स्वच्छ 2 वेळा पाण्याने स्वच्छ धुवायची आहे आणि मी ओव्हरनाईट भिजत घालणार आहे, कारण की आपण हा नाश्ता सकाळसाठी बनवणार आहे. तर ही रात्रभर मी भिजत घालणार आहे. तर ही डाळ मी स्वच्छ वेळा आधीच धुवून घेतलेली आहे 2 वेळा पाण्याने आणि रात्रभर ओव्हरनाईट भिजण्यासाठी ठेवणार आहे. तर आता आपण सकाळी दाखवते मी. सकाळी पाहू शकताय ही डाळ दुप्पट आपली डाळ झालेली आहे. तर ह्या डाळीलासुद्धा 2 वेळा आपण आणखीन धुवून घेणार आहे, कारण की धुणे हे गरजेचं आहे, कारण की आता उन्हाळ्याचे दिवस आहेत आणि थोडासा फेस आलेला आहे. पाहू शकताय तुम्ही रात्रभर ओव्हरनाईट ठेवण्यासाठी डाळ ही कमीत कमी 4 तास तरी भिजलेली पाहिजे. तर ही डाळ स्वच्छ मी धुवून घेतल्यामुळे पाहू शकता एकदम अशी सुट्टी सुट्टी झालेली आहे आणि जे एक्स्ट्राचं पाणी होतं ते निघून गेलेलं आहे. तर तुम्हाला आवडत असेल तर यामध्ये तुम्ही थोडंसं आलं, थोडासा लसूण घालू शकता आणि हिरवी मिरची आणि पुदिना थोडासा घालू शकता. मी तर काही घातलेलं नाही, कारण की मुलांना आवडत नाही, त्यामुळे मी इथं थोडीशी प्लेनच अशी डाळ बारीक करून घेत आहे. तर आता डाळ बारीक करताना थोडंसं मीठ घालायचं, म्हणजे पटकन बारीक होते. मी इथं थोडंसं पाणी घालणार आहे डाळ बारीक होण्यासाठी. आता 1 ते 2 चमचेच असं पाणी घालून बारीक करायचं आहे, कारण की डाळीतलं पूर्ण पाणी गेलेलं आहे, त्यामुळे ही डाळ लवकर बारीक होत नाही. तर आता तुम्हाला दुसरी एक प्रोसेस आहे तीही दाखवेन. एकदम 5 मिनिटात ही डाळ बारीक होते आणि एकदम अशी मिक्सरमध्ये त्या पिठामध्ये जे डाळीचं आपण बारीक करतो त्यामध्ये हवा बसली जाते आणि आपले जे उडीद वडे आपण बनवणार आहे ते एकदम असे खुसखुशीत होतात. तर अजून थोडंसं मी याला बारीक करून घेणार आहे. पाहू शकताय ह्याचा शिरासुद्धा खूप छान होतो उडीद डाळीचा. तुम्हाला तोही मी लवकरच रेसिपी शेअर करेन. आता मी आणखीन थोडंसं फिरवून घेणार आहे. इथं थोडंसं मी असं फिरवून घेतलेलं आहे मिक्सर थांबवत थांबवत. तर हे मी बाजूला काढून घेते. आता हे बारीक झालेलं आहे, पाहू शकताय. आता ही दुसरी प्रोसेस आहे. मी यात थोडंसं मीठ टाकलेलं आहे. आता हे उडीद डाळ आपल्याला बारीक व्हायला अजिबात जमत नाही आणि मिठाने आणि पाण्याने काय होतं, डाळ एकदम पटकन बारीक होते. त्यामुळे मी इथं ही प्रोसेस तुम्हाला दाखवलेली आहे. या प्रोसेसनं तुम्ही जर डाळी बारीक केला ना पटकन होते, एकदम 2 मिनिटात ही बारीक होऊन जाते. आणि ह्यामध्ये व्यवस्थित अशी मिक्सरला आपण जास्त वेळ फिरवल्यावर ह्यामध्ये हवासुद्धा भरली जाते. तुम्ही पाहू शकताय मगाच्या डाळी बारीक करण्यात आणि ह्या डाळी बारीक करण्यात किती फरक होता. अशा प्रकारे मी सगळी डाळ बारीक करून घेतलेली आहे. तर आता एक चमचा घ्यायचा आहे आणि आपल्याला इतकं होता होईल तेवढं हे फेटून घ्यायचं आहे.
फेटायचं ह्यासाठी की आपले उडीद वड्याचं पीठ जे आहे ते असं पाण्यामध्ये तरंगलं पाहिजे, इतपत हे फेटून घ्यायचं आहे आपल्याला, तरच आपले उडीद वडे व्यवस्थित परफेक्ट होतात. हे पाहू शकता, अजून थोडंसं आपल्याला बारीक करावं लागणार आहे. जसं आपलं पीठ पाण्यात लगेच टाकलं की म्हणजे पाण्यात जाऊन वरती येईल तेव्हा आपलं पीठ एकदम परफेक्ट झालं आहे असं समजायचं. यामध्ये थोडासा मी सोडा घातलेला आहे. हे तुम्ही हाताच्या साहाय्याने सुद्धा करू शकता, पीठ फेटू शकता, पण मी तर चमच्याने फेटते. एकदम हात दुखायला लागलेला आहे माझा, तरीही फेटते. त्याशिवाय आपले उडीद वडे अजिबात छान होत नाहीत. थोडंसं पाणी टाकून जर तुम्हाला घट्ट पीठ वाटत असेल तर थोडंसं पाणी टाकून तुम्ही म्हणजे थोडंसं पातळ करू शकता. तर इथं आपलं परफेक्ट पीठ झालेलं आहे, पाहू शकताय पाण्यात जाऊन वरती तरंगलेलं आहे. तर हे पीठ आपलं व्यवस्थित परफेक्ट आहे. तर आता आपण वडे तळण्यासाठी घेणार आहोत, पण त्याआधी हे थोडंसं 5 मिनिटं आपण ठेवणार आहे बाजूला साईडला. आता ह्यामध्ये तुम्हाला एक मी सिक्रेट मसाला सांगणार आहे, त्याने आपले उडीद वडे खूप छान होतात. चला तर मग वेळ न घालवता आपण उडीद वडे तळायला घेऊयात. तर इथं मी आपलं जे घरगुती तेल आहे तेच घेतलेलं आहे. तर इथे पाहू शकताय पीठ आपलं किती छान असं फुगलेलं आहे, व्यवस्थित फुगून टुमटुमीत झालेलं आहे. तर यामध्ये मी मॅगी मसाला घातलेला आहे, कारण की याने वडे खूप छान होतात, टेस्टी लागतात इथे, कारण की मी आलं वगैरे काही घातलेलं नाही. आता तुमच्याकडे मॅगी मसाला तुम्हाला जर वापरायचा नसेल तर तुम्ही यामध्ये आलं, लसूण आणि हिरवी मिरची घालू शकता, पण मी इथे वापरलेली नाही, कारण की मुलांना आवडत नाही, त्यामुळे मी इथं घातलेली नाही आहे. तर आता आपलं हे व्यवस्थित फेटून वगैरे झालेलं आहे. तर आता उडीद वडे कसे हाताच्या साहाय्याने बनवायचे हे दाखवते. तुम्हाला कोणताही साचा इथं वापरायची गरज नाही, काही नाही. आपल्या दोन्ही हातांना पाणी लावून घ्यायचं आहे, म्हणजे आपलं उडदाचं पीठ हे चिकट असतं, त्यामुळे हाताला अजिबात लागत नाही आणि पीठ आपलं व्यवस्थित फुगलेलं आहे. तुम्ही अशा प्रकारे हे असा एक मोठा गोळा करून घ्यायचा आणि त्यामध्ये होल पाडायचं आणि डायरेक्ट तेलामध्ये सोडायचं. तुम्हाला तेलात सोडतेला पण दाखवते. आता आपलं तेल इथं तापलंय का ते पाहणार आहोत. तर तेल आपलं परफेक्ट तापलेलं आहे, पाहू शकताय. तेल हे तापल्यानंतर एकदम मीडियम गॅस करायचा आणि त्यामध्येच उडीद वडे आपले तळून घ्यायचे आहेत, कारण की उडीद वडे तळण्यासाठी थोडासा वेळ लागतो आणि आपले उडीद वडे हे जास्त हेवी असतात, त्यामुळे तळायला ह्याला वेळ लागल्यामुळे आपलं मंद आचेवर हे तळून घ्यायचे आहेत. गॅस मी इथं मीडियम केलेला आहे आणि यामध्येच उडीद वडे हाताच्या साहाय्याने मी सोडत आहे, पाहू शकताय. एकदम इझी आहे, तुम्ही नक्की ट्राय करून बघा, तुम्हालासुद्धा जमतील. आणि थोडंसं प्रॅक्टिस झालं ना खूप व्यवस्थित जमतात.
तर उडीद वडे तेलात टाकले की अजिबात लवकर त्याला झारी लावायची नाही, नाहीतर आपले उडीद वडे फुटण्याची शक्यता असते. तर आता आपले उडीद वडे एकदम असे मीडियम गॅसवर तळून घ्यायचे आहेत आणि व्यवस्थित सोनेरी कलर येईपर्यंत व्यवस्थित तळून घ्यायचे आहेत. तुम्हाला मी अनेकदा दाखवते व्यवस्थित. एक मोठा मी दोन्ही हाताने गोळा करून घेतलेला आहे आणि तेलात सोडत आहे. आपल्या अंगठाच्या साहाय्याने त्याला होल पाडायचं आणि मग तेलात सोडायचं. एकदम हॉटेलसारखे आपले उडीद वडे होतात, तर नक्की ट्राय करून बघा. आता अशा प्रकारे मी सगळे वडे असे तळून घेणार आहे. जवळजवळ आपले हे उडीद वडे 25 ते 30 होतात या 1.5 वाटीपासून आणि साईज आपण आपल्या आवडीनुसार करू शकतो. तर इथे पाहू शकताय फुगून असे वरती आल्याशिवाय आपण अजिबात झारी लावायची नाही आणि पीठसुद्धा आपलं छान झालेलं आहे. उडीद हा असा एक पदार्थ आहे जो कॅल्शियमयुक्त आहे. मुलांना आठवड्यातून एकदा तरी नक्की द्या आणि अशा प्रकारे उडीद वडे नक्की ट्राय करून बघा. तर जवळजवळ मी सगळे इथं असे उडीद वडे करून बघितलेले आहे. सोबतच मी सांबर थोडं केलेलं आहे, त्याची पण रेसिपी तुम्हाला लवकरच शेअर करेन. तर एकदम हॉटेलसारखे आपले झालेत ना सगळे उडीद वडे, व्यवस्थित आपले परफेक्ट झालेले आहेत. कुठेसुद्धा उडीद वडा आपला फुटलेलासुद्धा नाही. कुणाकुणाचे असे तेलामध्ये फुटतात उडीद वडे, तसे सुद्धा फुटलेले नाहीत. तुम्ही अशा प्रकारे नक्की ट्राय करा. आणि उडीद वडा आपला आतपर्यंत पूर्णपणे तळलेला आहे, पाहू शकताय. रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.